श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, या महिन्यामध्ये 21 तारखेला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला 11 दिवसांची स्वामींची कोणती सेवा करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ज्यांनी कोणी 21 दिवसांची सेवा चालू केली असेल त्यांनी तीच सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत ते सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. पण बरेच सेवेकरी असे आहेत ज्यांना काही अडचणी असल्यामुळे किंवा काही माहिती नसल्यामुळे त्यांना 21 दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही. त्यांनी काय करायचं, तर आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे. ज्यांनी 21 दिवसांचा संकल्प घेऊन ती सेवा करताय त्यांनी तीच सेवा कंटिन्यू ठेवायची आहे. ज्यांना कोणाला 21 दिवसाची सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी 11 दिवसांची सेवा करायची आहे. 11 दिवसांची सेवा म्हणजेच काय, तर 11 जुलै ते 21 जुलै या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. 11 दिवसांची सेवा म्हणजेच काय, तर तुम्हाला दररोज एक स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. एक पाठ करणं म्हणजेच काय, तर 1 ते 21 अध्याय पूर्ण तुम्हाला पठण करायचे असतात. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करायचा असतो. 11 दिवस स्वामीचरित्र सारामृत आणि 11 माळी रोज आपल्याला हे करायचं आहे. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र ही अशी सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. आता यामधनं तुम्हाला एक जरी सेवा जमली तरी सुद्धा चालेल. 11 दिवस म्हणजेच काय, तर ज्यांना 21 दिवस सेवा करायला शक्य झालं नाही काही कारण असल्यामुळे, जसे कोणाला मासिक विटाळ असेल, सुतक असेल किंवा गावाला जाताय, असे बरेच कारणांमुळे सेवा करायला ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी 11 तारखेपासनं म्हणजेच गुरुवारपासनं या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही ही सेवा मनोभावे करा, नक्कीच तुमची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. जर तुम्ही 21 दिवसांच्या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करत असाल तर तुम्ही आता 11 दिवसांच्या सेवेमध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग 11 वेळा तारक मंत्राचा जप करू शकतात. म्हणजे तुमचे दोघं सेवा होतील, 11 दिवसांची पण आणि 21 दिवसांची पण. तर जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. आता ज्यांना सेवा करायला अजिबात वेळ नाही त्यांनी फक्त नामस्मरण करा. ज्यांना माळ घेऊन बसणं शक्य नसेल त्यांनी अखंड नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही काम करताय, कुठे ट्रॅव्हलिंग करताय, स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. बघा, गुरुपौर्णिमा ही वर्षातनं एकदा येते आणि गुरूंसाठी आपल्याला काही ना काही सेवा करायलाच हवी.
बघा, ह्या सेवा जर आपण आपल्या गुरूंसाठी केल्या तर या सेवांमुळे आपल्याला अनन्यसाधारण असं फळ हे मिळतच असतं. आपल्याला आत्मशांती सुद्धा मिळते, आपल्याला समाधान सुद्धा मिळते. बघा, आपल्याला प्रत्येक जण आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात काही ना काही काम करत असतो, काही बिझनेस करत असतो, काही उद्योगधंदा करत असतो. तर यामध्ये आपली प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील इतर लोकांची सुद्धा प्रगती होण्यासाठी आपल्याला एखादा तरी गुरु करावा लागतो, जेणेकरून त्यांची सेवा करून आपल्याला भगवंताकडे जाता येईल. भगवंताकडे जाण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजेच गुरु. आपल्या आयुष्यात आपल्याला एक तरी गुरु हा करावाच लागतो. बघा, हा गुरु तुम्ही कोणताही करू शकता. तुम्ही ज्या देवतांची सेवा करत असाल त्या देवतांना तुम्ही तुमचा गुरु करू शकतात. आता जर तुम्हाला स्वामींना गुरु करायचं असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरु करू शकतात. तर बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत ह्या अतिशय प्रभावी सेवा आपल्याला आपल्या गुरूंसाठी करायची आहे. तर तुम्ही 11 तारखेपासून ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा ती सेवा आपल्याला पूर्ण करायची असते. आपण त्या सेवेमध्ये बांधलेलो असतो. ठराविक वेळेमध्ये आपल्याला ती सेवा पूर्ण करायची असते आणि ती सेवा आपण पूर्ण मनाने भक्तिभावाने जर केली तर त्याचा नक्कीच आपल्याला फळ मिळत असतो. जी काही आपली इच्छा असते, मनोकामना असते, ते नक्कीच पूर्ण होत असते. तर तुम्हाला 11 दिवसांची ही सेवा करायची आहे. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्ही महाराजांची किती सेवा करता याला महत्त्व नसून किती शुद्ध अंतकरणाने मनोभावे ही सेवा करता याला महत्त्व आहे. जर तुम्ही फक्त यातली एकही सेवा केली आणि ती शुद्ध अंतकरणाने केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामी आपले मन बघतात की आपण किती मनाने करताय, तुमचा भाव किती शुद्ध आहे हे बघतात. तुमची कितीही अशक्य अशी इच्छा, कितीही मोठं संकट असो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतच असतात, पण जो स्वामींची सेवा करतो त्याला या संकटांमधनं स्वामी महाराज बाहेर काढतात, त्यामध्ये मार्ग दाखवतात. आता जर ही सेवा करताना मध्ये सुतक विटाळ आले तर ते दिवस तुम्हाला स्किप करून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. असे नाही की गुरुपौर्णिमेपर्यंतच पूर्ण व्हायला पाहिजे, नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा हरकत नाही. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी होईल तेवढी शक्य आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.